रामराम शेतकरी मित्रांनो, तर ओळख तणनाशकाची या आपल्या सिरीजमध्ये आज आपण ओळख करून घेणार आहोत ग्लुफोसिनेट-अमोनियम ह्या तणनाशकाची. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती पाहूयात की ग्लुफोसिनेट-अमोनियम हे तणनाशक कसे काम करतं, कोणकोणत्या पिकात चालतं, कोणकोणते तण मारते आणि मार्केटमध्ये ग्लुफोसिनेट-अमोनियम घटक असलेली औषधांची नावे व कंपनी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, ग्लुफोसिनेट-अमोनियम हे एक post emergence non selective contact herbicide आहे. म्हणजेच हे तणनाशक आपण तण उगवल्यानंतर सर्व प्रकारच्या तणांना मारण्यासाठी याचा वापर करू शकतो. नॉन सिलेक्टिव्ह असल्यामुळे याची कुठल्याही पिकात वापरण्याची शिफारस नाही आहे. तण झाले असलेल्या मोकळ्या रानात किंवा फळबागेत खालून खालून ह्याचा आपण वापर करू शकतो. हे स्पर्शजन्य पद्धतीनं काम करत असल्यामुळे जेवढ्या भागावर हे पडेल तेवढाच भाग नष्ट करते. तर हे काम कसे करते मित्रांनो? जेव्हा आपण ग्लुफोसिनेट-अमोनियमची तणावर फवारणी करतो तेव्हा ते तणाद्वारे शोषल्या जाते. नंतर ग्लुटामाइन सिंथेटेस नावाचे मेटाबॉलिक एन्झाईम ब्लॉक करते. त्यामुळे वनस्पतीमध्ये अमोनिया जमा होतो, त्यामुळे पेशी मरायला सुरुवात होते व हळूहळू तण नष्ट होत जाते. तर आता मी तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीच्या औषधांची नावे सांगतो ज्यामध्ये ग्लुफोसिनेट-अमोनियम हा घटक असतो. त्यात पहिले UPL कंपनीचे स्वीप पॉवर ह्या नावाने येते, BASF कंपनीचे बास्टा ह्या नावाने येते, स्वाल कंपनीचे फेरिओ ह्या नावाने येते आणि बेस्ट ॲग्रोलाईफ लिमिटेड ह्या कंपनीचे बेस्टी ह्या नावाने येते. तर मित्रांनो, ही झाली ग्लुफोसिनेट-अमोनियम या तणनाशकाबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.